श्रोते हो नमस्कार. चाहूल बिबट्याची या मालेमध्ये निकित सुर्वे हे वन्य प्राणी अभ्यासक आपल्याला बिबट्यांच्याबद्दल माहिती देत आहेत. बिबट्या आपल्याला समोर चटकन मानवी वस्तीत दिसला की भीतीनं गाळण उडणे ही तर अगदी नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. पण तू म्हणालास तसं की माणसाने जर हल्ला केला तरच तो प्रतिहल्ला करेल, नाहीतर करणार नाही. पण मग अशा वेळेला आपल्या जीवाची तर भीती उरतेच, तर आपला जीव वाचवण्यासाठी माणूस काय करू शकतो?
सो एक सोपी गोष्ट आहे, जर मानवी वस्तीत तुम्हाला दिसला, कुठल्या गल्ली बोळ्यात दिसला किंवा तुमच्या उसाच्या वाटेवर दिसला, तर असं काही करू नये जेणेकरून त्या बिबट्याला वाटेल की आपण त्याला घेराव घालतोय.
बर.
त्याच्या वाटा मोकळ्या ठेवाव्या.
हं.
जर तुमच्याबरोबर एखादं लहान मूल असेल त्याला कडेवर घ्यावं. जर तुम्ही बसला असाल तर उभे राहा. तुम्ही जेवढे मोठे दिसायचा प्रयत्न कराल त्या प्राण्याला वाटेल की मला माणसापासून काही इजा आहे, तो स्वतःहूनच तिकडनं निघून जाईल. दहापैकी नऊ वेळा बिबट्या हा माणसाला बघून स्वतःच पळून जातो. त्याच्या इकडे तिकडे जायच्या वाटा अडवू नये, त्याचा रस्ता मोकळा ठेवावा, तो आपोआप तिकडनं निघून जाईल. आणि जर तुम्हाला वाटलं की तो हलत नाही आहे तर तुम्ही आवाज देऊन कोणाला इतरांना बोलवू शकता. जर तुमच्याकडे काठी आहे त्याचा आवाज करू शकता. बेसिकली तुम्हाला त्याची कुठलीही वाट न अडवता त्याला त्याच्या जायचा मार्ग मोकळा केला पाहिजे. तर हे तर झालं जेव्हा तुम्हाला बिबट्या दिसला तर काय करावं.
हं.
पण जसं मी सांगितलं तो घाबरतो तुम्हाला, सो तुम्ही खूप गोष्टी करू शकता. जसं आपण म्हणतो prevention is better than cure.
होय.
जर तुम्हाला माहिती आहे की आपल्या क्षेत्रात बिबटे आहेत तर अशा ठिकाणी जाताना एकट्याने जाऊ नये, दोघा तिघांनी एकत्र जावं.
हं.
हातात नेहमी टॉर्च लाईट असावी.
हं.
टॉर्च लाईटने काय होतं, तुम्हाला लांबपर्यंत दिसतं. बिबट्यांचे डोळे रात्री प्रकाश पडला की चकाकतात, तुम्हाला कळेल तो तिकडे आहे आणि तुमच्या टॉर्च लाईटमुळे बिबट्याला सुद्धा कळेल कोणतरी येत आहे, तो स्वतःहून निघून जाऊ शकतो.
चकाकतात.
सो असे जर छोट्या छोट्या तुम्ही प्रिकॉशनरी मेजर्स घेतल्या, जर तुम्हाला वाटलं वारंवार तुमच्या परिसरात बिबट्या दिसत आहे तर तुम्ही वन विभागाला ह्याच्याबद्दल माहिती देऊ शकता. ते तिकडे येऊन सर्वे करतील, तुम्हाला अजून माहिती देतील, तुम्हाला अजून त्याच्याबद्दल कसं या गोष्टीला सामोरे जावं ह्याच्याबद्दल माहिती देतील. जसं कित्येक ठिकाणी असं होतं की घरापर्यंत शेती लावली जाते, तर आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर हा मोकळा असावा जेणेकरून तुम्हाला दिसेल.
हं.
जर तुम्ही घरापर्यंत शेती लावली तर ती लपण तयार होते, बिबट्याला सहजरित्या जवळ येता येतं.
हं.
आपला कचरा हा घरापासून लांब असावा, कारण कचरा कुंडीवर येणाऱ्या प्राण्यांमागे बिबटे येतात.
हं. निकित, तू आजपर्यंत अनेक बिबट्यांची माणसांपासून सुटका आणि तिथल्या परिसरातल्या माणसांची बिबट्यापासून सुटका केलेली आहेस, तर एखादा रेस्क्यू ऑपरेशनचा अनुभव आमच्या श्रोत्यांना सांग ना.
वनविभागाच्या टीमबरोबर आमची टीम जेव्हा रेस्क्यूला जाते असे अनेक थरारक अनुभव आम्हाला येतात. त्यातलाच एक म्हणजे एक नर बिबट्या होता, बरेच दिवसापासून एका फॅक्टरीमध्ये तो अडकला होता.
बर.
तिकडे आम्ही पिंजरा लावून त्याला जेरबंद केलं, कारण सगळ्यांना वाटलं हा इकडे अडकलाय. त्याला आम्ही तिकडनं नेलं, लांबवर जाऊन एका ठिकाणी सोडलं. दोन आठवड्यात तो परत तिकडे आला. सो बिबटे हे अगदी आपल्या घरच्या मांजरीसारखे, त्यांची होमिंग इन्स्टिंक्ट ही खूप स्ट्रॉंग असते.
आपल्याला असं वाटतं की ह्याला आपण लांब कुठे जाऊन सोडावं, पण तो तिकडेच परत येतो. आणि ह्याची नोंद आहे की बिबटे शंभर दोनशे किलोमीटर सुद्धा चालून परत आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे बिबट्या परत येऊ शकतो. म्हणजे मग तू जसं म्हणालास की prevention is better than cure, तसंच की हे म्हणजे मग आपल्याला आपल्या जवळ बिबट्या येऊ नये म्हणून त्याचं पोषक वातावरण आपण निर्माण करू नये आणि त्याला आपल्यापासून लांब ठेवावं आणि आपणही त्याच्या अधिवासापासून जास्तीत जास्त लांब राहावं. ह्याच्यातच तर खरा शहाणपणा दिसतोय. निकित, तू इथे आलास आणि बिबट्यांबद्दल ही महत्वाची, कधी रंजक अशी माहिती श्रोत्यांना दिलीस, त्याबद्दल तुझे आभार. आणि याचबरोबर निकित सुर्वेबरोबर चाहूल बिबट्याची ही मालिका इथेच संपतीये. आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर तुमचा निरोप घेते. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.